नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या RashiBhavishya चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत मिथुन राशीच्या व्यक्तींकरिता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा जाणार आहे ते. मिथुन राशीचे स्वामी ग्रह आहेत बुध, बुद्धिमत्ता, संवाद आणि गतिशीलतेचे प्रतीक. तर चला पाहूया या महिन्यात तुमच्यासाठी कोणत्या संधी, आव्हान आणि बदल घेऊन येतोय हा काळ. सामान्य भविष्य. नोव्हेंबरचा पहिला आठवडा थोडा गोंधळात टाकणारा ठरू शकतो. काही जुने निर्णय पुन्हा तपासण्याची वेळ येईल. तुमचं मन अनेक गोष्टींमध्ये गुंतलेलं राहील, पण बुधाच्या प्रभावामुळे योग्य वेळेवर निर्णय घेण्याची क्षमता तुम्हाला मदत करेल. मध्यावरून महिना जसजसा पुढे जाईल तसतसे स्थिरता आणि आत्मविश्वास वाढेल. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल आणि अनेक अपूर्ण कामं पूर्ण करण्याची संधी मिळेल. महिन्याचा शेवट नवी प्रेरणा, प्रवास आणि नव्या व्यक्तींसोबत संपर्क घडवणारा ठरेल. कार्यक्षेत्र आणि व्यवसाय. या महिन्यात नोकरी करणाऱ्यांसाठी काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील. तथापि कामाचा ताण वाढू शकतो, म्हणून वेळेचे नियोजन योग्य करा. टार्गेट्स, रिपोर्ट्स आणि टीमवर्कमध्ये नेमकेपणा ठेवणे महत्त्वाचे राहील. व्यावसायिकांसाठी हा महिना नव्या करारांसाठी आणि ग्राहक संख्या वाढवण्यासाठी चांगला आहे. जर तुम्ही मार्केटिंग, लेखन, शिक्षण किंवा संवादाशी संबंधित क्षेत्रात असाल तर प्रगती निश्चित आहे. महिन्याच्या अखेरीस काही आर्थिक लाभाचे संकेत आहे, विशेषतः बुधगुरु योगामुळे. आर्थिक स्थिती. नोव्हेंबरच्या सुरुवातीला थोडी अस्थिरता जाणवू शकते. अनावश्यक खर्च टाळा, विशेषतः प्रवास, इलेक्ट्रॉनिक्स किंवा फॅशनसाठी. मध्यावरून परिस्थिती सुधारेल आणि नवीन उत्पन्नाचे मार्ग खुलतील. गुंतवणूक करण्यासाठी महिन्याचा तिसरा आठवडा शुभ आहे. ज्यांनी आधीपासून बचत केली आहे त्यांना काही अप्रत्याशित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रेम व कौटुंबिक जीवन. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी हा महिना थोडा भावनिक चढउताराचा असेल. कधी जवळीक तर कधी अंतर जाणवेल, पण संवाद कायम ठेवा. बुध ग्रह तुमची भाषा आणि बोलण्याची कला वाढवेल, त्यामुळे योग्य शब्द वापरून नात्यांमध्ये गोडवा आणू शकता. अविवाहितांसाठी नवीन ओळखी होण्याची शक्यता आहे, विशेषतः अठरा ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान. कौटुंबिक जीवनात थोडा ताण जाणवू शकतो, परंतु मोठ्यांचा सल्ला आणि संयम यामुळे सर्व काही सुरळीत होईल. आरोग्य आणि मनःस्थिती. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम राहील.
झोपेची कमतरता आणि मानसिक ताण टाळा. थोडं ध्यान, योग आणि सकाळी फिरायला जाणं तुमचं मन शांत करेल. बुधामुळे मेंदू अधिक सक्रिय राहील, त्यामुळे थकवा जाणवू शकतो. विश्रांतीला प्राधान्य द्या. शुभ तारीखा आणि सल्ला. या महिन्यात तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत तीन, नऊ, पंधरा, तेवीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर. या दिवशी सुरू केलेले काम यशस्वी ठरण्याची शक्यता आहे. सल्ला असा: बोलण्यापूर्वी विचार करा आणि विचार केल्यानंतर आत्मविश्वासाने बोला. तुमचं व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करेल, पण संयम हा तुमचा सर्वोत्तम साथीदार ठरेल. महिन्याचा शेवटचा संदेश. मिथुन राशीचे मित्रांनो, नोव्हेंबर हा महिना तुमच्या स्वभावातील द्वैताला संतुलनात आणणारा ठरेल. बुद्धी आणि भावना या दोन्हीला योग्य दिशा दिलीत तर यश तुमच्या पावलांशी चालेल. विश्वास ठेवा, तुमच्यातील विचारांची ताकद तुम्हाला पुढे नेईल. नव्या संधींसाठी मन खुलं ठेवा आणि सकारात्मकतेने महिन्याची सुरुवात करा. जर हे RashiBhavishya तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओत आपण बोलूया कर्क राशीच्या नोव्हेंबर भविष्याबद्दल. धन्यवाद आणि शुभेच्छा.